आपण ज्या बंधाऱ्यावर उभा आहेत, हा बंधारा शिंदेसाहेब जलसंधारण मंत्री असताना एक वर्षाच्या आत ह्या बंधाऱ्याचं काम पूर्ण झालं आणि ज्यावेळेस बंधारा झाला तेव्हापासून ह्या बंधाऱ्याला नदीला पूर्ण क्षमतेने भरतोय बंधारा आणि जवळपास 450-500 एकर क्षेत्र ओलिताखाली आलंय आणि बारमाही बागायत झाले. आता तुम्ही बघताय शेतकऱ्यांसाठी महायुतीच्या योजना. आता तुम्हाला पाठीमागे दिसतंय सोलर, इथून तिथून प्रत्येक ह्याच्या तिथं सोलर दिसतंय. प्रत्येक शेतकऱ्याला मागन त्याला सोलरची योजना महायुती शासनाने दिली आणि 1 रुपयात पीक विमा, लाडक्या बहिणीचे पैसे आणि PM किसानचे पैसे, महाराष्ट्र शासनाचे हे 6,000 रुपये माहे आपलं वर्षाचे, हे प्रत्येक वेळे प्रत्येक शेतकऱ्याला ह्या शासनाचा एवढा मोठा लाभ झाला आहे. त्यामुळं सर्व शेतकरी बांधव खुश आहेत आणि सर्व शेतकरी बांधवांनी ठरवलं आहे की ह्यावेळेस महायुतीचं सरकार, राम शिंदे पूर्ण <clears throat> बहुमताने निवडून येते असं परिस्थिती सध्या मतदारसंघातली आहे.
लाडकी बहिणीचे पैसे आले का?
हा, आले.
मग यंदा मतदान कोणाला?
रामभाऊला.
किती?
राम शिंदेने भरपूर कामं केली.
काय केले राम शिंदे?
काय बंधारा बांधला.
बंधाऱ्यामुळे काय फायदा झाला आपला?
फायदा लय फायदा झाला ना. का आम्हाला इथं आता जानेवारीमध्ये आमचा नदीत भरपूर डिपडत असते. आता मे महिन्यापर्यंत पाणी राहणार आहे शेवट. ह्या बंधारा झाल्यापासून जवळजवळ 500 एकर बागायत झाले, ऊस झाला 300 एकर, आणखी लिंबुनीला पाणी नव्हतं, आणि अशी भरपूर कामं झाली पाण्यामुळे.
हे ऊस आमचा आहे, हे बंधारा केलेला आहे. हा.
कोणी केला?
राम शिंदेनी बंधारा केलेला आहे. ऊस त्याच्यामुळे ऊस आहे, पाणी आहे.
जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आहेत. कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये एक विधान परिषदेचा आमदार, एक विद्यमान आमदार रोहित पवार आहेत, विधान परिषदेवर आमदार राम शिंदे आहेत, तर दोघंही म्हणतात विकास आम्ही केला.
जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार विखे पाटील साहेब हे महायुतीचे पालकमंत्री आहेत आणि महायुतीचे उमेदवार हे राम शिंदे साहेब आहेत. जिल्ह्याचा विकास पालकमंत्र्याच्या मार्गदर्शनाखालीच होतो, तिथं विरोधी पक्षाचं काही सुद्धा चालत नाही. जे आपल्या जामखेड तालुक्यामध्ये जो विकास झाला आहे तो विखे पाटील साहेब आणि प्राध्यापक राम शिंदे साहेब यांनीच विकास केलेला आहे. विकासामध्ये संपूर्ण तालुक्यामध्ये जे रस्ते झालेत ते प्राध्यापक राम शिंदे यांच्या प्रयत्नामुळे झालेत. त्यानंतर महायुती सरकारनं लाडकी बहीण योजना ही आज घराघरामध्ये दिवाळीपर्यंत 7,500-7,500 रुपये गोरगरिबांना मिळाले आहेत. त्यामुळं दिवाळी ही गरिबांची अतिशय उत्साहात झाली.